आणि त्यामुळं भैया, मी मगाशी जे म्हटलं ते आमचे दाजी आहे, पण दाजीची भाजी थोडी करू नका एवढीच अपेक्षा कागलकरांच्याकडून आहे. नक्की भैया तुमच्या पाठीशी या चंदगड आजरा गडहिंग्लज मतदारसंघ जास्तीत जास्त पदवीधर मतदारसंघातले आपले हे मतदार नोंदवून तुमच्या पाठीशी या मतदारसंघातली ताकद दाखवून देईल. आपण विरोधकांच्यावरती अशा खालच्या तऱ्हेनं भाष्य करणं कितपत उचित होतं ह्याचा सुद्धा विचार त्यांनी करणं आज गरजेचं आहे. कारण का मला वाटतंय काल रात्री त्यांनी आपलं दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि दिलगिरी व्यक्त करताना सुद्धा ज्या प्रवृत्तीचे ते आहेत किंवा जो त्यांचा मागचा इतिहास आहे त्यांनी त्या प्रवृत्तीच्या प्रमाणेच उत्तर दिलं की ही मी विरोधकांना समज म्हणून देतोय. म्हणजे दिलगिरी व्यक्त केली का आम्हाला दम दिला, समज दिला, हेच आम्हाला कळत नाही आहे. म्हणजे काय चाललेलं आहे या मतदारसंघात याचा विचार तुम्ही आणि या मतदारसंघातल्या सुज्ञ मतदारांनी करणं काळाची गरज आहे.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आज महागाव येथे पार पडला, ज्यात सभासद नोंदणी व पदवीधर मतदार नोंदणी याबाबत उपस्थित मान्यवरांकडून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तळागाळात पक्षाचे कार्य पोहोचवण्याचे आवाहन उपस्थित मान्यवरांकडून करण्यात आले. माजी आमदार राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा मेळावा पार पडला. आजच्या या मेळाव्याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
हे कुठेतरी आता आपण सर्वांनी विसरून पुन्हा एकदा जोमानं आपण हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यामध्ये पुन्हा आपल्याला उभं करण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये प्रामुख्यानं आपल्याला सर्वांना कार्यरत होणं ही काळाची गरज आहे. आमदारकीचा जो काही विषय झाला असेल, मगाशी अनेकांनी त्याच्या संदर्भात उहापोह केला असेल, पण कुठेतरी आपण काम करायला कमी पडलो. आदरणीय अनिल साळुंके साहेबांनी सांगितलं असेल की आपण अनेक विकासाची कामं केली, पण सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पक्ष संघटना पोहोचवण्यामध्ये आपण कमी पडलो आणि म्हणूनच आमदार साहेबांचा पराभव झाला की काय, अशा तऱ्हेची खंत त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यामध्ये सुद्धा सत्य आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. कारण का आपण ज्या तऱ्हेनं या मतदारसंघातल्या महिला भगिनींच्या पर्यंत, आपण त्या या मतदारसंघातल्या तरुणांच्या पर्यंत जायला आपण कमी पडतो आणि जोपर्यंत आपण त्यांच्यापर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपल्याला ती ताकद निर्माण जी करायची आहे ती कमी पडणार आहे. त्यामुळं मला तुम्हाला या निमित्तानं पक्ष बांधणीच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला सर्वांना आवाहन करायचं आहे की आपण सर्वांनी जसं पक्ष नोंदणीचा कार्यक्रम जिल्हा अध्यक्षांनी किंवा पक्षाच्या प्रांत अध्यक्षांनी आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांनी आपल्याकडे दिलेला आहे. आज सभासदांची पुस्तकं गेली 5 महिने आपल्याकडे सभासद नोंदणीसाठी पाठवलेली आहेत, पण अजून एकही पुस्तक आपलं परत आलेलं नाही आहे. आजरा तालुक्यामध्ये आपण 1001 पुस्तकं दिलेली आहेत, गडहिंग्लज तालुक्यामध्ये 2000 पुस्तकं दिलेली आहेत आणि चंदगडमध्ये 2000 पुस्तकं साधारण निघाला होता. नांदणीच्या जैन मठातील आपल्या महादेवी हत्तीला, जिला माधुरी म्हणून प्रेमानं संबोधलं जातं, त्या हत्तीला वनतारासारख्या अभयारण्यामध्ये अंबानींच्या पाठवण्याचं काम पीठाच्या एका संस्थेनं हायकोर्टमध्ये काय सुप्रीम कोर्टमध्ये दावा दाखल करून त्या हत्तीनीला तिथं पाठवून द्यावं, तिची देखभाल इथं होत नाही अशा तऱ्हेचं म्हणणं मांडून कोर्टामध्ये त्यांनी जो आदेश घेतला आणि त्या हत्तीनीला त्या वनतारामध्ये पाठवण्याचं काम केलेलं आहे. माझी विनंती राहील आदरणीय मुख्यमंत्र्यांना आणि या महायुती सरकारला की जनभावनेचा आदर करून आपण त्या हत्तीनीला पुन्हा एकदा नांदणीमध्ये पुन्हा वापस पाठवावं आणि ह्या चंदगड, आजरा, गडहिंग्लज आणि त्या दोडा मार्गमध्ये जे काय 5-6 हत्ती जे कायम इथं येत आहेत आणि आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान करतायत, त्यासाठी लागणारी निधी त्या आदरणीय अंबानी कुटुंबियांनी ती द्यावी आणि ते सगळे हत्ती माझे तर त्यांनी त्या वनतारामध्ये न्यावे, तिथले सगळे गवे न्यावे, तिथली सगळी रानडुकरं न्यावी, जेणेकरून माझ्या तालुक्यातल्या माझ्या भागातले शेतकरी नितांत रात्रीचे झोपतील आणि जे काय तुम्ही दिवसा शेतीसाठी वीज देणार आहे त्या माध्यमातून ती शेती चांगल्या तऱ्हेनं फुलवतील, एवढीच एक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून दुसरी एक विनंती आपण सर्वांनी केलेली आहे आणि त्यासाठी सुद्धा आपण सर्वजण पाठपुरावा करत आहोत. जरूर या मतदारसंघानं जो लोकशाहीच्या पद्धतीनं जे या विभागाचे लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत, जरूर या मतदारसंघाचे आमदार म्हणून त्यांचं मी मनापासून अभिनंदन निवडून आलेल्या निकालाच्या दिवशी सुद्धा मी केलं होतं. आणि या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीनं तुम्हाला जिथं जिथं आमची मदत पाहिजे असेल चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्याच्या विकासासाठी आम्ही नक्कीच तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करू असं आम्ही अभिवचन त्यांना दिलेलं आहे. पण जो आपला शक्तीपीठ महामार्ग या तालुक्यातून जातच नव्हता, गडहिंग्लजमध्ये असेल किंवा चंदगडमधनं असेल, दुर्दैवानं तो कागल आणि आजऱ्यामधनं जातो आणि कागलवाल्यांनी जर सोयीस्कररित्या ते चंदगडला हवं असेल तर त्यांनी तिकडनं घेऊन जावं म्हणावं, हे सुद्धा कितपत योग्य आहे. जिथं आपला विरोध आहे तिथं आपण विरोध नोंदवावा.
आणि तिथं कृपा करून तो चंदगडच्या शेतकऱ्यांच्या माती, इथल्या भूमिपुत्रांच्या माती, जेने आजपर्यंत आपल्या काळ्या मातीची आपली आई म्हणून जी सांभाळ केलेला आहे, त्या चंदगडकरांच्या डोक्यावरती ते मारू नये अशा तऱ्हेची अपेक्षा या सरकारला या निमित्तानं मी करतोय. त्यामुळं या सर्व गोष्टी सांगत असताना या भागामध्ये जे काय आज मतदारसंघाचं नेतृत्व करताय, परवाच त्यांचा वाढदिवस झाला, त्यांचं अभिष्ट चिंतन अनेक लोकांनी केलं, पण त्यांनी आपल्या वक्तव्यामध्ये ज्या तऱ्हेनं जी टीका टिप्पणी केली, तर दुर्दैव आहे की आज सुद्धा या मतदारसंघातली जी काय जनता आहे, राजकारणामध्ये जय विजय नक्की होतो आणि एकदा आपण विजयी झाल्यानंतर ज्या लोकांनी, ज्या जनतेनं आपल्याला ज्यासाठी निवडलेलं आहे त्या तऱ्हेनं कामगिरी करणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून आपण विरोधकांच्यावरती अशा खालच्या तऱ्हेनं भाष्य करणं कितपत उचित होतं ह्याचा सुद्धा विचार त्यांनी करणं आज गरजेचं आहे. कारण का मला वाटतंय काल रात्री त्यांनी आपलं दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि दिलगिरी व्यक्त करताना सुद्धा ज्या प्रवृत्तीचे ते आहेत किंवा जो त्यांचा मागचा इतिहास आहे त्यांनी त्या प्रवृत्तीच्या प्रमाणेच उत्तर दिलं की ही मी विरोधकांना समज म्हणून देतोय. म्हणजे दिलगिरी व्यक्त केली का आम्हाला दम दिला, समज दिला, हेच आम्हाला कळत नाही आहे. म्हणजे काय चाललेलं आहे या मतदारसंघात याचा विचार तुम्ही आणि या मतदारसंघातल्या सुज्ञ मतदारांनी करणं काळाची गरज आहे. कारण का मला वाटतंय त्यावेळेला 19 उमेदवार होते, 19 उमेदवार मधले 5 उमेदवार मातब्बर होते. आज आपण जर विचार केला साधारण 1,03,250 लोकांनी इतर 4 उमेदवारांना मतं दिली आणि आज ते सुद्धा पश्चातापाची पाळी त्यांच्यावर आलेली आहे की कारण का ह्या सर्व मतदारांच्या पैकी आज कोणी सुद्धा फिरकून तुम्हाला या तालुक्यामध्ये तुमच्या सर्वांच्या अडीअडचणीसाठी ज्यांना तुम्ही मदत दिला त्या 19 उमेदवारांच्या पैकी जे काय 17 खालचे उमेदवार आहेत ते कधी फिरकून सुद्धा तुमच्याकडे येत नाहीत आणि बघत नाहीत. ही शोकांतिका आहे. त्यामुळे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मतदानाचा पवित्र अधिकार आणि हक्क दिलेला आहे तो असा स्वाभिमान तुमचा गहाण ठेवून कुठेतरी 1000 आणि 2000 रुपयाला तुम्ही ज्यावेळी निवडणुका येतात कुठेतरी ह्या दारू मटण आणि अशा आमिषाला बळी पडता आणि आपलं मतदान ज्या लोकांना घालता ते डुंकून सुद्धा आज तुमच्याकडे येऊन बघायला तयार नाहीत. याची सुद्धा तुम्हाला काहीतरी खंत वाटली पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे प्रामाणिक पराभव झालेल्या दुसऱ्या दिवसापासून आज तागायत तुमच्यासोबत आम्ही या भागाच्या विकासाला, या भागाच्या जडणघडणीसाठी आम्ही कार्यरत आहोत, त्यांच्या पाठीशी तुम्ही राहणं मला वाटतं अपेक्षित आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मग त्या ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा येणाऱ्या सहकारी संस्थांच्या निवडणुका असतील, मग विकास सेवा संस्था असतील, दूध संस्था असतील किंवा गोकुळची निवडणूक असेल, आपण सर्व कार्यकर्त्यांनी आणि या भागातल्या सर्व मतदारांनी त्याचा विचार करणं ही आज काळाची गरज आहे. त्यामुळं आज हे सगळं सांगत असताना आपल्याला ह्या निमित्तानं विनंती करायची आहे की आपण ज्या तऱ्हेनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद स्वर्गीय नरसिंहराव पाटील असतील, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असतील, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये निर्माण केलेली आहे, ती अबाधित ठेवण्यासाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून आदरणीय भैयासाहेब कुपेकर आणि भैया माने दोघं जण भैया नावं असल्यामुळं ती गफलत होते, दोघंही तेवढ्याच तोडीचे होते आणि आहेत सुद्धा. त्यामुळं स्वर्गीय वायडी काका, वायडी मानेसाहेब आणि माझे सासरे सदाशिवराव मंडलिक साहेब आणि माझे वडील हे सगळे मित्र होते. आणि त्यामुळं भैया मी मगाशी जे म्हटलं ते आमचे दाजी आहेत, पण दाजीची भाजी तेवढी करू नका एवढीच अपेक्षा कागलकरांच्याकडून आहे. नक्की भैया तुमच्या पाठीशी या चंदगड आजरा गडहिंग्लज मतदारसंघ जास्तीत जास्त पदवीधर मतदारसंघातले आपले हे मतदार नोंदवून तुमच्या पाठीशी या मतदारसंघातली ताकद दाखवून देईल, या विश्वास या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर मी तुम्हाला देतोय. कारण का आपले संबंध हे काय फक्त राजकीय नाही आहेत, पूर्वीच्या घराण्यापासनं आपल्या वडिलांच्यापासनं हे संबंध आहेत आणि आम्ही आजपर्यंत ते जोपासलेले आहेत. नक्की तुमच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहू. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहून 2019ला मला त्यांनी निवडून आणण्यामध्ये मोलाचं सहकार्य दिलेलं आहे आणि मला विश्वास आहे एकदा मुश्रीफ साहेबांनी जर मनात घेतलं तर भैया साहेबांना उमेदवारीच काय निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे. त्यामुळं सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतोय, सभासद नोंदणी मोहीम असेल, आपले पदवीधर विधान परिषद निवडणुकीच्यासाठी आपले मतदार नोंदणी असेल आणि आपल्या येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुका आपण सर्वांनी ताकदीनं आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी आणि आदरणीय अजितदादांच्या पाठीशी राहून आपण भैया साहेबांना उमेदवार.